लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेर घर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन भव्य वस्त्र दालन असंख्य व्हरायटी भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन नवरा नवरी साठी स्वतंत्र विभाग नामवंत साड्यांवर सेल आहेरासाठी शे शेकडो व्हरायटी तर मग वाट कसली बघताय चला खरेदीला रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे तालुका मिरज जिल्हा सांगली बदलापूर घटनेवर इस्लामपुरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मुख आंदोलन तोंडावर काळी पट्टी बांधून जयंत पाटील आंदोलनात सहभागी बदलापूर येथील चिमुकल्या मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं मुख आंदोलन करण्यात आलं यावेळी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह शहराध्यक्ष शहाजी पाटील महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते वारंवार घडणाऱ्या महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमुळे महिला विद्यार्थिनी भयभीत आहेत सरकार अशा घटना रोखण्यात अपयशी ठरत आहे बदलापूर येथील घटनांनाही दडपण्याचा सरकारचा प्रयत्न होता परंतु जागरूक पालकांनी तो हाणून पाडला अत्याचाराचे गुन्हे चौपट वाढले आहेत राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली आहे असा आरोप जयंत पाटील यांनी यावेळी केला यावेळी तालुकाध्यक्ष विजय पाटील शहराध्यक्ष शहाजी पाटील महिला जिल्हाध्यक्षा सुष्मिता जाधव ॲडव्होकेट धैर्यशील पाटील खंडेराव जाधव बाळासाहेब पाटील संजय पाटील सुभाष सूर्यवंशी भगवान पाटील आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते बदलापूरच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आवाहन महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्याविरोधात गेली काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली जी लोकं सरकार अडचणी झालं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात अशी काही लोकं कोर्टात गेली कोर्टाने निर्णय दिला कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक महिला लहान मुलं सर्व एकूण या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं या इस्लाम ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात उद्धवजी मुंबई आणि वेगवेगळे वे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो तो निषेध करताना अशा घटना होणार नाही त्याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललं आहे पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी तिरंगाईने गुन्हे होत आहेत असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत याची गुन्हे देखील सर पोलीस उशिरा नोंद करत आहेत हे बदलापूरच्या घटनेनं आणखी एकदा पुढालं आणि या सर्वाचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं